नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत सांगली जिल्ह्यातील अ, वाळवा तालुक्यातील कासेगाव या ठिकाणी. मित्रांनो, सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं भव्य दिव्य असं जयंत केसरी हे मैदान या ठिकाणी पार पडणार आहे. दिनांक सोळा मार्च रोजी हे मैदान पार पडत असून या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, बक्षिसाचं स्वरूप कसं आहे, त्याचबरोबर हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. मित्रांनो, आपल्या समवेत या मैदानाचे आयोजक आहेत अतुल दादा आहेत. नमस्ते अतुल दादा.
नमस्ते.
काय सांगाल, कुठपर्यंत मैदानाची तयारी आली आहे? संपूर्ण महाराष्ट्राला या मैदानाची आतुरता लागलेली आहे. काय सांगाल, कशा तयाऱ्या सुरू आहेत आता?
सर्वप्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. जसं तुम्ही बघितलं की जयंत केसरी पर्व एक आणि जयंत केसरी पर्व दोन आमच्या सर्वांचे लाडके नेते आणि महाराष्ट्राला दिशा देणारं एक नेतृत्व माननीय आमदार श्री जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच मान्य माननीय आमदार श्री मानसिंगभाऊ नाईक, माननीय श्री प्रतीकदादा पाटील, माननीय श्री देवराज पाटील दादा आणि माझे मामा माननीय श्री खंडेराव जाधव नाना यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा हा शरद लायगडे फाउंडेशन व कासेगाव बैलगाडी संघटना ही काम करत आहे. आणि हे काम करत असताना आम्ही पर्व व पहिले जे होतं आणि पर्व दुसरं जे होतं ते सुद्धा एक महाराष्ट्रातील आगळं वेगळं ऐतिहासिक मदन मैदान करण्याचा आमच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न केला आणि त्याच अनुषंगानं आम्ही ह्या आता तिसऱ्या पर्वाची घोषणा केली होती आणि सोळा मार्चला हे मैदान आयोजित केलं होतं, हे यापूर्वी सांगितलेलं होतं. तर त्या मैदानाचं स्वरूप जर तुम्हाला थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर बऱ्याच ठिकाणी बरीच वेगवेगळी मैदानं आयोजित केली जातात आणि ह्या वेळेला हे मैदान आयोजित करताना किंवा हे मोठ्या रकमेचं मैदान आयोजित करताना आम्ही भागातील जे सर्व बैलगाडा चालक मालक आहेत त्यांच्या सूचनांचा विचार केला आणि ह्या एक मोठ्या रकमेचं मैदान म्हणजे ह्या वर्षीचं, ह्या वर्षी जर तुम्ही बघितलं तर पाच लाख सोळा हजार दोनशे पासष्ट रुपये जे आहे हे प्रथम क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते महाराष्ट्रातलं सगळ्यात सर्वात मोठ्या रकमेचं हे मैदान आहे जयंत केसरी मैदान. त्याच्याबरोबर आम्ही तीन लाख सहा हजार दोनशे पासष्ट, दोन लाख सहा हजार दोनशे पासष्ट, एक लाख सहा हजार दोनशे पासष्ट, सव्वीस हजार दोनशे पासष्ट असे अनुक्रमे सात बक्षिसं देणार आहेत. ह्या मैदानाचं जसं गेल्या पर्वात सुद्धा बघितलं तुम्ही, आगळं वेगळं आगळं वेगळं मैदान घेण्याचा आमचा मानस आहे. सर्व आमची जी संघटना आहे, सर्व जे काम करणारे इथं कार्यकर्ते आहेत त्यांचा दृष्टिकोन आहे की बाबा एक महाराष्ट्राला दिशा देणारं किंवा वेगळं मैदान इथं नेहमी झालं पाहिजे आणि ते वेगळं मैदान ह्या वर्षी ह्या अशा पद्धतीनं असणार आहे की सेमी पैठणी गटपास विजेता आहे. इथं बैलगाडी चालक मालक, मी आता पाठीमागच्या पण एक दोन आपल्या बाईटमध्ये सांगितलं की बाबा बैलगाडा बैलगाडीसाठी चालक मालक जो आहे तो काम करत असतोच, तो बैलांना इथं घेऊन येत असतोच, तो पण त्याच्यावर जीवापाड प्रेम करत असतोय. पण तिथं जे शेतात काम करणारे ॲक्च्युली ज्या माता भगिनी आहेत त्या माता भगिनींना पण कुठंतरी थोडंसं एखादं गिफ्ट वस्तू मिळाली पाहिजे त्यांचा भाऊ मुलगा म्हणून, त्या त्या दृष्टिकोनातून आम्ही सेमी पैठणीसाठी गट पाससाठी आम्ही दोन सेमी पैठणी ठेवल्या. समजा तीस गट झाले किंवा चाळीस गट झाले तर चाळीस गटाला आम्ही ऐंशी बैलगाड्या असतील तर त्यांना प्रत्येकाला एक एक सेमी पैठणी अशा ऐंशी सेमी पैठणी दिल्या जातील. त्याच्याबरोबर फायनलमध्ये ज्या ड्रायव्हर राहणार आहेत त्या ड्रायव्हरच्या कुटुंबियाकरता सुद्धा आम्ही सेमी पैठणी देणार आहे. ते देत असताना ज्या आमच्या महिला आहेत, माता भगिनी आहेत, गेल्या वर्षी तुम्ही बघितलं की ह्या आमच्या पर्व दोनला महिलांचा अगदी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि तो प्रतिसाद लक्षात घेता आम्ही इथं तुम्ही बघितलं तर एक शंभर दोनशे म्हणजे महिलांच्यासाठी जवळजवळ एक चारशे फुटाची गॅलरी केलेली आहे. पुरुषांच्यासाठी इकडं दक्षिण बाजूला एक चारशे फुटाची गॅलरी केलेली आहे. इथं साधारण एक आठशे फूट गॅलरीची व्यवस्था केलेली आहे. महिलांच्यासाठी जी बसायची व्यवस्था असणार आहे त्याच्यावरती देखील सावलीसाठी छताची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे हे एक मैदान जे आहे ते एकदम पारदर्शक आणि उत्कृष्टरित्या करण्याचा आमचा मानस असतोय. आणि प्रेक्षक महिला ज्या येणार आहेत त्या प्रेक्षक महिलांच्यासाठी देखील आम्ही चांदीचे जोडवे असतील, पाच पैठणी साडी असतील किंवा वन ग्रॅमच्या ज्वेलरी आहेत वीस, ह्या कुपन पद्धतीनं लकी ड्रॉ पद्धतीनं देण्यात येणार आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला आवर्जून सांगायचं झालं तर बैलगाडी पळत असताना सगळ्यात महत्त्वाचा जो टॉपिक असतो, कन्सर्न जो असतो सगळ्या बैलगाडी चालक चालक मालकांचा की बाबा फाटी कशी आहे, फाटीचं काम कसं झालेलं आहे. तर तुम्ही बघितलं हे एक रान जे आहे आम्ही गेली दहा दिवस झालं आमच्या ताब्यात, दहा ते बारा दिवस झालं आमच्या ताब्यात आल्यापासून आम्ही अगदी इथं जनरेटर असेल, इथं विहिरी असतील किंवा इरिगेशनचं पाणी असेल, कंटिन्यू दहा दिवस हे स्प्रिंकलरनं पूर्ण आमचे जे संघटनेचे जे सर्व कार्यकर्ते आहेत ते अगदी तळमळीने इथं काम करतायत. साधारण एक दीडशे ते दोनशे कार्यकर्ते पूर्ण दहा दिवस झालं इथं रात्रंदिवस आम्ही अहोरात्र झडतोय, जेणेकरून जो गोसंवर्धनाचा विषय आहे, पशुधनाचा विषय आहे त्याला कुठलीही इजा होता कामा नये. आणि तो इथं पळताना एक महाराष्ट्रातलं सर्वोत्कृष्ट मैदान आहे आणि त्या फाटेसुद्धा त्याच पद्धतीच्या आहेत, हे त्याला त्याच पद्धतीचे आम्ही उपलब्ध करून दिले आहेत. हे आणि ह्या निमित्तानं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
दादा, आता हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि वाळवा तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हे शंभर टक्के अखिल भारतीय बैलगाडी संघटना जी आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या ज्या नियम अटी आहेत त्याच्या अनुषंगानंच पार पडेल आणि त्या परमिशनचं वगैरे सगळं काम झालेलं आहे. परमिशनसुद्धा आमच्याकडे आलेलं आहे.
कधी पाहायला मिळेल परमिशन भेटलेली?
हां, भेटलेलं आहे. तुम्ही आता म्हणलं तर मी आता तुम्हाला लगेच देऊ शकतो.
आता आपण वळूयात मैदानाकडं.
हां
दादा, मैदानाचं रान कसं आहे, माती कुठली आहे?
हां आता हे ज इरिगेटेड एरिया आहे, मी जसं तुम्हाला सांगितलं की हा सगळा पाणस्थळ भाग आहे. इथं ऊसाची शेती नाईंटी पर्सेंट मॅक्झिमम ऊसाची शेती होते आणि हा इरिगेटेड असल्यामुळं काळी माती आहे. आणि काळी माती जरी असले तर तुम्ही आता ड्रोनच्या कॅमेऱ्याने तुम्ही आता व्हिडिओ सगळे टाकलेलेच आहेत, ते बघितलं तर एकदम उत्कृष्ट अशा फाटी इथं केलेल्या आहेत. याच्याबरोबर आज संध्याकाळपासून इथं रोलिंगचं सुद्धा काम होईल आणि रोलिंगचं काम झाल्यानंतर मला आम्हाला सगळ्या मंडळींना एवढी खात्री आहे की बाबा इथं कुठलंही बैलाला हंड्रेड पर्सेंट अजिबात काही इजा होणार नाही, एवढी आम्ही खात्री देऊ शकतो.
एकदम मैदान सुंदर असं पळायला रान एकदम.
हो हो एकदम एकदम.
त्याचबरोबर मैदानामध्ये एकूण किती फाटे आहेत?
मैदानामध्ये एकूण नऊ फाट्या आहेत.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती फूट आहे?
फाटीच्या आतमध्ये पंधरा फूट अंतर आहे सगळ्या फाट्यांच्या मध्ये, आतलं अंतर पंधरा फूट आहे. हां,
ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
ओपनचं मैदान आहे त्यामुळे साडेनऊशे फुटापर्यंत पल्ला आहे.
साडेनऊशे फुटाचा पल्ला आहे.
हां,
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेला पाच गट थांबू शकतात, एवढे प्रोव्हिजन केलेले आहेत.
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती फूट जागा आहे?
निकाल रेषेच्या पुढं इथून पुढं बघितलं तर तुम्ही अगदी सहाशे सातशे फूट जागा उपलब्ध आहे.
आणि या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय आहे का?
ओढा वगैरे बाकीच्या गोष्टी काय नाही आहेत. एकच विहीर आहे दक्षिण बाजूला, ती पण म्हणजे अगदी खूप लांब आहे, तरी पण तिथं आम्ही ट्रॉली म्हणा किंवा बाकीच्या सगळ्या ऑलरेडी त्याला विहिरीला कट्टा वगैरे आहेच, तरीसुद्धा रिंग आहे, तरीसुद्धा आम्ही बैल आपलं तरीसुद्धा आम्ही ट्रॉलीची वगैरे व्यवस्था तिथं करणार आहे.
हां,
त्यामुळे तसलं काय सुरक्षेच्या दृष्टीनं योग्य त्या काळजी सगळ्या घेतलेल्या आहेत आम्ही.
सुरक्षेच्या दृष्टीने कसा प्रतिसाद भेटतोय? काय बैलगाडी मालकांकडनं कसा प्रतिसाद नोंदीच्या संदर्भात मिळतोय आता तुम्हाला?
हा नाही, ह्या वर्षी जर आम्ही बघितलं, आता गेल्या वर्षीचं मैदान आम्ही एकदम उत्कृष्ट आणि पारदर्शकरित्या पार पाडलेलं आहे असं आमच्या सगळ्यांची धारणा आहे. तुम्ही पण ते सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळे ह्या वर्षी जर बघितलं तर आम्हाला गेल्या वर्षीपेक्षा खूप चांगला प्रतिसाद आहे आणि आम्ही समाधानी आहे याबद्दल.
एकूण मैदानाला किती टक्के बॅरिकेड असेल?
एक पूर्ण बॅरिकेड आहे, म्हणजे अगदी हजार फूट शेवट एंडपर्यंत बॅरिकेड आहे.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली.
सुट्टीच्या ठिकाणी दोन कॅमेरे आहेत, निकाल निकाल रेषेच्या ठिकाणी दोन कॅमेरे आहेत.
हां, त्याचबरोबर निकाल रेषे या मैदानाचं झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
या मैदानाचं झेंडा पंच म्हणून बापू धनवडे आहेत आणि त्याच्याबरोबर आमची सगळी टीम आहे, ते काम पाहणार आहे.
बरं, त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
या मैदानाचं समालोचन सुनील मोरे साहेब आहेत, घाटे साहेब आहेत, त्याच्याबरोबर रणजित बनसोडे आहेत, हे सगळे लोक करणार आहेत.
त्याचबरोबर या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवरून होणार आहे?
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण जे आहे ते एस टी सी लाईव्ह आहे, त्याच्या माध्यमातून होणार आहे. त्याच्याबरोबरच इथं केबलचं जे सगळं नेटवर्क आहे या परिसरातलं, म्हणजे सांगली, सातारा, कोल्हापूर, म्हणजे अगदी घरातल्या माता भगिनी महिला घरातून सुद्धा हे बघू शकतात अशी व्यवस्था केलेली आहे. त्याच्याबरोबर हां
ते जे लाईव्ह केलं जाणार आहे त्यांना इंटरनेटची सुविधा दिली जाणार आहे का?
इंटरनेटची सुविधा दिलेली आहे, एस टी सीवाल्यांची पण इंटरनेटची सुविधा आहे आणि आम्ही सुद्धा इथं कासेगावातून आता अडीच ते तीन किलोमीटर आम्ही इथं सगळं वायरिंग केबलिंग वगैरे करून इथं इंटरनेटची व्यवस्था केलेली आहे.
सेमी आणि फायनलला ड्रोनची फॅसिलिटी अवेलेबल असणार आहे.
असणार आहे ड्रोनची फॅसिलिटी.
त्याचबरोबर अटीतटीचा निकाल झाला सेमीफायनलला अथवा फायनलला तर तो निकाल ग्राह्य धरत असताना ड्रोनचा कुठं व्हिडिओ उपयोगात आणला जाईल का?
हा ड्रोनचा व्हिडिओ जे काही माध्यम आहे तिथं आता C C T V camera आहे, ड्रोनचे कॅमेरा आहेत, जे काही माध्यम आहे त्याच्यातून तो पारदर्शक निकाल दिला जाईल नक्की.
त्याचबरोबर आता वळूयात आपण या मैदानाच्या नियम अटींकडे. हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसारच पार पडेल एवढी ग्वाही देतो.
यामध्ये पहिला नियम असा, बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलालाच बैलाचा जो कोणता अवयव पुढं असेल, त्या बैलाला निकाल दिला जाईल.
त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
हो, ती निश्चित केली जाईल बाद आणि तो जो ड्रायव्हर असेल त्यालासुद्धा या मैदानात अलाउड केलं जाणार नाही, परत अजिबात अलाउड केलं जाणार नाही.
दिवसभर त्याच्यावरती बंदी आहे. त्याचबरोबर
त्यामुळं सगळ्यांना माझं आव्हान असेल की असा गैरप्रकार कोणी काय करू नये. आपण सगळे बैलावरती प्रेम करणारी लोकं आहे आणि त्यामुळे सगळेजण त्याची काळजी घ्याल.
त्याचबरोबर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
ऑब्जेक्शन घेण्यासाठी तीन गटाचा कालावधी असेल. तीन गटात काय असेल ते ऑब्जेक्शन कुणाचं असेल तर त्यांनी ते घ्यावं.
अशाच प्रकारचं कृत्य जर फायनलला करण्यात आलं तर ती गाडी बाद केली जाईल का? ती निकालास पात्र राहील का?
बाद केली जाईल.
निकाल मिळेल का तिला?
नाही मिळणार, नाही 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 मिळणार.
कुठल्याही बक्षिसाची रक्कम? त्याचबरोबर दादा, हे ओपनचं मैदान आहे, त्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
म्हणजे लॉबी टच जो आहे तो फाटी सोडून जर बाहेर गेली बैलगाडी तर ती गाडी बाद केली जाईल, पाय जाऊ दे अवयव. हा
जो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा नियम आहे, लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा एक पाय अथवा छकडीचं एक चाक गेलं तर ती गाडी बाद राहील.
हो, त्याच पद्धतीनं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे जे नियम आहेत त्या अनुषंगानं सगळ्या प्रोव्हिजन इथं केलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानंच निकाल दिले जातील,
संपूर्ण हे मैदान अखिल भारतीय बैलगाडीचे जे नियम आहेत त्याचनुसार पार पाड.
त्यानुसारच होणार हंड्रेड पर्सेंट.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे, त्या पट्टीला कशी नियमावली असणार आहे?
पट्टीच्या ठिकाणी जसं जसं तुम्हाला आता मी वारंवार सांगितलं की अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा नियम आहे त्यानुसारच तिथं देखील तो नियम अंमलात आणला जाईल.
त्याचबरोबर डबल बैल पडला तो ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी आहे?
डबल भर पायाला तर दिवसभरात कधीही ऑब्जेक्शन घेऊ शकतात, लेकिन परंतु सबळ पुरावे पाहिजेत त्याला. जर सबळ पुरावे मिळाले तर ते ऑब्जेक्शन ग्राह्य धरलं जाईल.
गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय?
गटाला सेमी समान गाड्या उतरल्या तर त्यांना सेमीफायनलला पुढं चाल दिली जाईल, पण परंतु सेमीफायनलला जर समान गाड्या आल्या तर मालकांचं संगनमत झालं तर ठीक, अन्यथा चिठ्ठी टाकली जाईल.
हां दादा, आता जाता जाता शेवटचं आव्हान काय करताल महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी चालक मालकांना?
महाराष्ट्रातील तमाम सर्व बैलगाडी चालक मालक आहेत त्यांना माझं हेच आव्हान राहील की जसं गेल्या वर्षी परवा दुसरं जे मैदान होतं हे एक वन बी एच के फ्लॅटचं मैदान होतं, त्यामुळे महाराष्ट्रातील सगळ्या नामांकित बैलगाड्या इथं उपस्थित राहिल्या होत्या. पण इथला सर्वसामान्य जो बैलगाडी चालक मालक आहे या भागातला असेल परिसरातला असेल त्याचा थोडासा अल्प प्रतिसाद होता गेल्या वर्षी. पण ह्या वर्षी आता जसं बुकिंग चालू आहे, नोंदणी चालू आहे, आम्ही बघतोय की सगळ्या भागातील जे सर्वसामान्य देखील चालक मालक बैलगाडीवाले आहेत त्यांच्या नोंदी सुरू आहेत. तरी अजून आजचा दिवस आहे, उद्याचा दिवस आहे, उद्या अगदी सहा सात वाजेपर्यंत नोंदी घेतल्या जातील, ऑनलाईन पद्धतीने नोंदी आहेत. तरी मी सगळ्यांना आव्हान हेच करेन की सगळ्यांनी जास्तीत जास्त नोंदी कराव्यात, जेणेकरून आम्हाला इथून पुढच्या कालावधीत देखील ह्याच्यापेक्षा चांगली आणि मोठी मैदानं घेता येतील.
चालते, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत कासेगावच्या लोकनियुक्त महिला सरपंच कल्पनाताई. कल्पनाताई नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, महाराष्ट्रामध्ये कासेगावची चर्चा आहे, भव्य दिव्य असं जयंत केसरी पर्व तिसरं पार पडतंय, काय आव्हान करताल?
मी महिलांच्यासाठी एवढंच आवाहन करते की महिलांना दक्षिण बाजूला व्यवस्था केली आहे दादांनी. त्या महिला महिलांच्यासाठी वर छत वगैरे मंडप चारशे फूट या दरम्यान दादांनी त्या महि महिलांच्यासाठी सोय केली आहे. आणि महिलांच्यासाठी लकी ड्रॉही ठेवलेला आहे. त्या लकी ड्रॉमध्ये पैठणी असेल, नथ असेल, चांदीची जोडवी असतील व महिलांच्यासाठी भरपूर काही व्यवस्था केली आहे. तरी म मागल्या वर्षी महिलांचा भरपूर प्रतिसाद होता, ह्या वर्षी मिळेल अशी मी महिलांना आव्हान करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
नमस्ते, मी कासेगावचा डेप्युटी सरपंच सुजित पाटील.
आपलं नाव दादा? अ, पाटील साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीने आयोजन नियोजन चालू आहे? कासेगावचं नाव महाराष्ट्राच्या नकाशावरती उठून दिसतंय. दरवर्षी अ, संपूर्ण महाराष्ट्राला उत्सुकता लागून राहिलेली असते जयंत केसरीचं. यावर्षीसुद्धा भव्यदिव्य असं मैदान संपन्न होते, काय सांगाल याच्याविषयी?
स्वर्गीय शरद लाहिगडे फाउंडेशन आणि कासेगाव बैलगाडी संघटना या दोघांच्या वतीनं हे तिसरं पर्व आहे. कासेगावमध्ये ते बैलगाडी शर्यती मोठ्या प्रमाणात भरवत आहेत आणि यावर्षीसुद्धा जयंत केसरी ओपन बैलगाडी स्पर्धा त्यांनी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. महाराष्ट्रातली ही प्रथम क्रमांकाची स्पर्धा म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही, कारण दरवर्षी त्या पद्धतीनं बक्षिसं नियोजन केलेलं असतं. या स्पर्धेचं जे संयोजन करतात ते आमचे मित्र सहकारी अतुल लाहिगडे भाऊ आणि त्यांच्या समेत सर्व कार्य आपल्या कासेगाव बैलगाडी संघटनेचे कार्यकर्ते यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं मैदानाचं नियोजन केलेलं आहे. गेले दहा दिवस ते अतिशय कष्ट करून जे हरभरा लावलेलं जे रान होतं ते फार म्हणजे त्याचं ते रान आता बघितल्यानंतर त्यांनी जे चाकोरीन ते केलेले आहेत, अतिशय उत्तम पद्धतीनं त्यांनी ते रान तयार केलेलं आहे. निश्चितच बैलगाडी सर संघटना जे महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालक आहेत त्यांना ह्या मैदानाचा लाभ घेता येईल आणि त्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं नियमनाट्यानुसार मैदान लागतं त्या पद्धतीनं त्यांनी हे मैदान आयोज तयार केलेलं आहे. आणि या मैदानाबद्दल खास वैशिष्ट्य म्हणजे जे महाराष्ट्रात इतर ठिकाणी होत नाही ते वेगळा त्यांनी या स्पर्धा वेगळ्या पद्धतीने भरवल्या आहेत. महिलांच्यासाठी सुद्धा वेगळी बैठक व्यवस्था करून महिलांच्यासाठी वेगळी बक्षिसं ठेवलेली आहेत. मह म्हणजे जे गटात जे येणार आहेत त्यांनासुद्धा बक्षीस आहेत त्यांच्या महिलांना, आणि ज्या बायाला महिला ज्या स्पर्धा येणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा बक्षीस त्यांनी इतर ठेवलेले आहेत वेगळी. त्यामुळे वेगळं बक्षीस वेगळं स्पर्धा नियोजित केली असं म्हणण्यात काही वेगळं ठरणार नाही आपल्याला.
दादा, काय सांगाल, अ, या मैदानाची खूप चर्चा आहे महाराष्ट्रभरातून. अमरावती, सांगली, त्याचबरोबर बालाघाट, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या भागातनं सुद्धा आदल्या दिवशी बैलगाडी चालक मालक या ठिकाणी मुक्कामाही येणार आहेत. तर त्यांच्या पद्धती त्यांचं कसं नियोजन करण्यात आलेलं आहे? अ, जेवणाची सोय करण्यात आलेली आहे किंवा बैलांच्या चाऱ्या पाण्याची सोय करण्यात आलेली आहे का?
यापूर्वीसुद्धा अतुल अतुल भाऊनी तुम्हाला सांगितलं, आदल्या दिवशी जे महाराष्ट्रातील इतर ठिकाण जे तुम्ही आत्ता जे बोलला त्या ठिकून त्या ठिकाणी इतर लांबून ज्या जिल्ह्यातून जी बैलगाडी जे आहेत इत या ठिकाणी उपस्थित राहतील आदल्या दिवशी, त्या सर्व बैल बैलगाडी जावाल्यांची जेवणाची खाण्याची त्या बैलांना चाऱ्याची सर्व व्यवस्था इथं संयोजकांनी केलेली आहे.
मित्रांनो, संयोजकांनी सगळी व्यवस्था केलेली आहे, मात्र त्यांनी जे अधिकृत बॅनर जाहीर केलेले आहेत त्याच्यावरती जे क्रमांक आहेत त्या क्रमांकावरती आपण फोन करून सांगायचं आहे तुम्ही इथं आलेला आहात, तुम्हाला काय मदत लागते ती मदत त्यांना मागायची आणि निश्चित तुम्हाला सहकार्य करतील. चालते, धन्यवाद दादा.
बरोबर बरोबर, धन्यवाद.